नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे प्रत्येक रविवारी आपण लाईव्ह स्ट्रीममध्ये विविध विषयाची माहिती, ज्ञानवर्धक माहिती, मग ते धार्मिक विषय असतील, ऐतिहासिक असतील, सामाजिक असतील, ह्या विषयाची माहिती आपल्या दर्शकांना व्हावी या उद्देशानं आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे की दर रविवारी आपण राजकीय, सामाजिक वगैरे बोलण्यापेक्षा धार्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक गोष्टींवरती आपल्याला जी जी माहिती आहे, संकलन आहे, ते आपण आपल्या प्रेक्षकांना द्यावं, हाच याच्या मागचा शुद्ध हेतू आणि उद्देश आहे. आज पितृपक्ष पंधरवाडा संपतोय. मग माझे मित्र मी डॉक्टर घना पांचाळ यांना सांगितलं की याच्याबद्दल काही तुम्हाला माहिती आहे का इतिहास, आणि त्यांनी लगेच मला दोन माहिती दिल्या. मी आज ती तुम्हाला सांगणार आहे की पहिली बातमी आहे म्हणजे आपल्या वेळेनुसार आता पहिल्या ह्याच्यात लेख होतो की नाही, की कावळ्याने पिंड शिवण्याला काय आहे शास्त्राधार, ही पहिली माहिती आहे. आणि दुसरी माहिती आहे की सर्पमित्री अमावस्या म्हणजे काय, जी की आज आहे. तर आपण पहिलं बघूया की कावळ्याने पिंड शिवण्याला शास्त्राचा आधार काय आहे, त्याचं काय कहाणी आहे की शा कावळ्याने पिंड शिवण्याला काय आहे शास्त्राधार. माणसांना फक्त उजेडात दिसते, मांजराला उजेडात व अंधारात दिसते. वटवाघूळ व घुबडाला फक्त अंधारातच दिसते, अशी निरनिराळी दृष्टी परमेश्वराने दिलेली आहे. तशी त्या पिंडातील जीवात्मा दिसण्याची दृष्टी परमेश्वराने कावळ्यास दिली आहे. आपली इच्छा पुरी होण्याचे आश्वासन मिळेपर्यंत तो जीवात्मा कावळ्याला शिवू देत नाही. कावळे जवळ येतात पण उडून जातात. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करतो अशी अनेकांची समजूत आहे. पण प्रत्यक्षात तसे नसून तो जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास मज्जाव करतो. पिंडाला कावळाच का शिवला पाहिजे, तर कावळ्यास ही दृष्टी आहे म्हणून जीवात्मा दिसण्याची दृष्टी कावळ्याला आहे. तर त्याचे डोळ्यातील लेन्स प्रमाणे लेन्स तयार करता आली तर आपणासही त्या पिंडीतील जीवात्मा दिसू शकेल असे वाटून जर्मनीतील एका संशोधकाने तशी लेन्स बनवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तशी लेन्स तयार झाली तरी आपणास जीवात्मा दिसू शकणार नाही, कारण लेन्स हे जीवात्मा दिसण्याचे साधन नाही, तर लेन्स बरोबर ती दृष्टीही पाहिजे. तशी दृष्टी परमेश्वराने फक्त कावळ्यालाच दिली आहे. डोळ्यासारखा डोळा असूनही अनेक माणसांना दिसत नाही, दुसऱ्या माणसांना त्याचे डोळे इतर माणसांप्रमाणेच दिसतात, पण दिसण्याची शक्ती त्यात नसते. दिसण्याची शक्ती सूर्याची असते.
परमेश्वराच्या नेत्रापासून सूर्य निर्माण झाला आहे. चक्षोः सूर्य अज अजायत असे पुरुष सुक्तात म्हटले आहे. तसेच सूर्योमे चक्षुषी स्त्रीता असे दुसरे वचन वेदांत आहे. याचा अर्थ पाहण्याची शक्ती सूर्यामुळे मिळते. डोळा हे पाहण्याचे साधन आहे, म्हणून कावळ्याच्या डोळ्यासारखी लेन्स तयार केली तरी त्यात सूर्यशक्ती नसल्याने ध्वनिफितीत प्राणशक्ती नसते. त्याप्रमाणे त्या डोळ्यांनी जीवात्मा दिसणे शक्य नाही. जीवात्मा हा वायुरूप असतो. कावळा एकाक्ष, नजर तीक्ष्ण, सूक्ष्म, दहा दिवसापावे तो सूक्ष्म देह वासना राहिल्यास असतो. पिंडाभोवती फिरतो. कावळ्यास तो दिसल्याने काक स्पर्श होत नाही. इच्छापूर्तीचे आश्वासन मिळाले की सूक्ष्म देह निघून जातो. हालचाल नाही म्हणून काक पिंडा स्पर्श करतो. कावळा हा वैवस्वत कुळात जन्माला आलेला आहे. जोपर्यंत वैवस्वत मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काक स्पर्श झाला म्हणजे मृतात्म्यास यमदारी द्वारे प्रवेश मिळेल असे श्रीरामांनी कावळ्याला वरदान दिले आहे. म्हणून कावळ्याला दररोज अन्न दिल्याने कावळा अन्न रूपाने पापाचे भक्षण करतो व श्राद्धात अन्न दिल्याने यमलोकी पितरांना त्रास होत नाही, म्हणून कावळ्याला अन्न किंवा पिंड देतात. ही झाली एक माहिती. आता दुसरी आहे की सर्पमित्री अमा सर्व pitru amavasya जी आज आहे त्याच्याबद्दलची काय माहिती. आज सर्व pitru amavasya आहे. ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहिती आहे किंवा ज्यांना आपल्या पितरांची तिथीवर माहिती नाही त्यांच्याकरिता एक साधा सरळ उपाय ते गुरु आज्ञेनुसार देत आहोत. या उपायाने आपल्या घरातील कटकटी, नैराश्य, वास्तुदोष, कुटुंबातील धनाची कमतरता याकरिता हा अगदी सोपा उपाय आपण करावा. सर्व पित्रे अमावस्याच्या वेळेस सकाळी बाराच्या आत आपण एक नारळ आणावा आणि तो नारळ आपल्या देवघराच्या समोर जशी आपण देवाची पूजा करतो त्याच पद्धतीने याची देखील पूजा करावी, परंतु हळद कुंकू वाहू नये. तांदूळ आणि गंध चालेल. त्यानंतर त्या नारळा या नारळास उदबत्ती धूप दाखवून मनोभावे नमस्कार करावा आणि हा नारळ सूर्यास्तापर्यंत आहे तिथेच ठेवावा. नारळ हलवू नये. सायंकाळी सूर्यास्तानंतर नारळ फोडून त्यातील पाणी घरात सगळीकडे शिंपडावे. कुणीही त्यातील पाणी पिऊ नये. नारळाचे खोबरे फक्त कुटुंबातील सदस्यांनीच खावेत. कुणालाही प्रसाद म्हणून वाटू नये. हा उपाय आपण आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील करू शकता. सर्व पित्रे अमा अमावस्याच्या आपणास मनपूर्वक शुभेच्छा. तर मित्र हो, आपल्या ठरल्याप्रमाणे आज या दोन महत्वाच्या ज्या धार्मिक विधी आहेत हिंदू धर्मातल्या त्याची माहिती जी माझ्या मित्रांनी संकलित करून दिली ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हालाही विनंती आहे की तुम्हालाही अशा काही माहिती असतील जी की लोकांना माहिती नाही जनरली, अशा काही गोष्टी असतील तर माझ्या या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करून पाठवत जा. ते तुमच्या नावानिशी आपल्या इतर प्रेक्षकांना सांगण्याची जबाबदारी माझी, माझा शब्द. कारण आपला हेतू, आपलं चॅनल इतकं मोठं तुम्ही केलेलं आहे, साडे पंचवीस कोटी आपल्याला व्ह्युअर्स आहेत, फॉलोअर्स आहेत.
साडेसहा लाखाच्या जवळपास सबस्क्रायबर आहेत आणि इतकं मोठं मी एकट्याच्या जीवावर चॅनल केलं असं म्हणणं चुकीचं ठरेल. तुमच्या सगळ्यांचं प्रेम इतकं अतोनात प्रेम की मी हुरळून जातो की इतकं प्रेम आपल्या एका व्यक्तीला आपण लोक करू शकतात. म्हणून माझे कर्तव्य आहे की जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. म्हणून फक्त धार्मिकच नाही किंवा विशिष्ट एका धर्माच्याच नाही, तर प्रत्येक धर्माच्या चालीरीती, विधी, परंपरा काय आहेत त्याची लोकांना माहिती झाली पाहिजे. वेगवेगळ्या धर्माच्या म्हणतो, वेगवेगळे क्षेत्रांच्या माहिती, मग ते ऐतिहासिक असेल, धार्मिक असेल, पर्यटन असेल, वेगवेगळ्या जे जे काही वेगळं आहे आणि सर्वश्रुत नाही, सर्वांना माहिती नाही, अशा गोष्टी आपण या रविवारी प्रत्येक रविवारी चॅनलच्या माध्यमातून, लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून आपल्या कोट्यावधी दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्याला उदंड प्रतिसाद मिळतोय. अनेक जणांचे मला मेल येत आहेत, फोन येत आहेत की तुम्ही हा चांगला उपक्रम सुरू केलेला आहे, आम्ही काही तुम्हाला माहिती पाठवतो. तर ती पाठवेल, हळूहळू सुरू होईल. नवीन उपक्रम आहे, आज नाही तर आजपासून वर्षानं लाखो जणांनी पाहिलेला असेल हा व्हिडिओ, दोन वर्षांना आणखी दहा लाख जणांनी पाहिलेला असेल. कारण ह्या धार्मिक विधी आणि ह्या परंपरा ही थांबणारी गोष्ट नाही, या चिरकालीन गोष्टी आहेत. जसं एखादी कुठल्या नेत्याची राजकारणातली घटना घटना आज घडली तर उद्या कोणी बघत नाही, पण ह्या धार्मिक विधी असतील, ऐतिहासिक स्थळांच्या माहिती असतील, हे मात्र पिढ्या आणि पिढ्या लोकांमध्ये उत्सुकता असते ज्ञान वर्धित करण्याची, ज्ञानार्जन करण्याची. म्हणून हे व्हिडिओ लॉंग टाइम असतात, लॉंग टाइम, तत्कालिक किंवा क्षणिक नाही. तर मित्र, आपल्याकडील माहिती देत जा, हीच विनंतीसह आजचा या रविवारचा विशेष लाईव्ह स्ट्रीम आज आपल्या समोर थांबवतोय. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.